एकूण 34 गटाचं मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये 7 सेमी झाले. 2 सेमीमध्ये या ठिकाणी सामना निकाल झाला. फायनलसाठी एकूण 9 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. सुंदर अशा मैदानाचा आजच्या मैदानाचे झेंडा पंच म्हणून या ठिकाणी राजेंद्र बापू धनवडे कोरेगावकरांनी या ठिकाणी अतिशय सुंदर असं पारदर्शक काम केलं, त्याबद्दल यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे आजच्या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण ज्यांनी केलं ते निसर्गाची नाळ युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व अमोल मोठे, आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे शेतकरी राजा युट्यूब चॅनलचे प्रशांत गणवट यांचे या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे चांगभला युट्यूब चॅनलचे या ठिकाणी पुष्कराज जाधव आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आणि सुंदर अशा मैदानाचं समालोचन केलं ते आमचे सहकारी मित्र श्रीमंत निकम साहेब आणि मी स्वतः प्रताप तात्या झांजुर्णे तडवळे यांच्या या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद. त्याचप्रमाणे अतिशय सुंदर असे या ठिकाणी निकाल पंचांचं काम केलं समस्त ग्रामस्थ मंडळ एक्सळ आणि त्यांच्याबरोबर सहकार्य केलं ते सुरेश पैलवान वर्धनकर आपले या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. आज या ठिकाणी जे मैदान संपन्न झालं या मैदानामध्ये ज्या बैलगाडी मालकांनी या मैदानामध्ये सहभाग घेतला आणि या मैदानाची शोभा वाढवली, प्रथमतः सर्व बैलगाडी मालकांचा चालकांचा या ठिकाणी यात्रा कमिटीच्या वतीने आपलं मनपूर्वक धन्यवाद. आणि या ठिकाणी पंचांनी जो निकाल आणून दिला तो निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. आजच्या मैदानासाठी 9 नंबरचा मानकरी, 9 नंबरचा मानकरी तास क्रमांक 9 मधून पळाली गाडी रुद्रशंकर मधने गोगावलेवाडी या गाडीचा 9वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली रुद्र संकेत शंकर मधने गोगावलेवाडी यांचा राजा आणि त्यांच्याबरोबर नवनाथ जगताप माळवाडीकरांचा बैजा. बैजा आणि राजा आजच्या इचलकरांच्या मैदानातील 9 नंबरचे मानकरी बनले.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. काळभैरवनाथ जोगेश्वरी यात्रे निमित्त आयोजित केलेल्या भव्य आणि दिव्य मैदानातील 8 नंबरचा मानकरी, 8व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 8 मधून पळाली गाडी सातारा पोलीस भाऊसाहेब मध्ये बादल ग्रुप करंजे कोरेगाव या गाडीचा 8वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी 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 पळाली सातारा पोलीस भाऊसाहेब मध्ये बादल ग्रुप करंजे कोरेगावकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर सृष्टीप्रिया गौतमराव काकडे निंबूतकरांचा नखऱ्या, निंबूतकरांचा नखऱ्या आणि करंजेकरांचा बादल आजच्या मैदानातील 8 नंबरचा मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील 7व्या क्रमांकाचा मानकरी, 7 नंबरचा मानकरी तास क्रमांक 1 मधून पळाली गाडी सौरभ जाधव निडळ या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली जय हनुमान प्रसन्न सौरभ जाधव निडळकरांचा सुंदर आणि त्यांच्याबरोबर पप्पूसेठ तारगावकरांचा सरदार, सरदार आणि सुंदर आजच्या मैदानातील 7 नंबरची मानकरी.
सुंदर असं मैदान संपन्न झालं. श्री काळभैरवनाथ यात्रा जोगेश्वरी यात्रेनिमित्त आजच्या मैदानातील 6 नंबरचा मानकरी, 6व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 5 मधून पळाली गाडी सूरज जाधव अभि जाधव जळगाव या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली सूरज जाधव जळगाव आणि अभिजाधव जळगावकरांचा शंभू, आणि त्यांच्याबरोबर मामाबाचे जुगलबंदी आरपट आदिजाधव जळगाव आणि सोमनाथ पैलवान जळगावकरांचा लाडक्या. लाडक्या आणि शंभू गावचा साथ पळाला. सुंदर गाडी पळवली चंदू ड्रायव्हरने. ही आजच्या मैदानातील 6 नंबरची मानकरी.
सुंदर अशा मैदानाचा 5 नंबरचा मानकरी, 5व्या क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 6 मधून बैलगाडी बाबूशेठ निकम डिस्कर या गाडीचा 5व्या क्रमांकाला.
सुंदर गाडी पळाली बाबूशेठ निकम डिस्कलकरांचा ब्लॅक टायगर निशान आणि त्यांच्याबरोबर भगवान ज्योती बर्गे कोरेगावकरांचा शंभू. शंभू आणि निशान आजच्या मैदानातील 5 नंबरचे मानकरी.
काळ भरण्यात व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भरण्यात आलेल्या बैलगाडी शर्यतीमधील 4थ्या क्रमांकाचा मानकरी, 4 नंबरचा मानकरी तास क्रमांक 7 मधून बैलगाडी बडेबाबा प्रसन्न शिवान तुषार घोरपडे सदाशिवगड या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली बडेबाबा प्रसन्न शिवा तुषार घोरपडे सदाशिवगडकरांचा बादल आणि त्यांच्याबरोबर दिलीप ड्रायव्हर सरस्वतीकरांचा टार्झन. सुंदर गाडी पळाली विकास ड्रायव्हर दुर्गावाडीकरांनी. हे आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
काळ भरण्यात जोगेश्वरी यात्रेने आयोजित भव्य आणि दिव्य मैदानाचा 3 नंबरचा मानकरी, 3 नंबरचा मानकरी तास क्रमांक 3 मधून बैलगाडी समर्थ पांडुरंग सेलार एक्सर या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर गाडी पळाली समर्थ पांडुरंग शेलार एकसळकरांचा हरणे आणि त्यांच्याबरोबर संदीप शेठ चव्हाण लाचेने शोये मुजावर सातारवर आणि मारुती पाटील माझगाव पनवेल मुंबईकरांचा वायव. वायव आणि हरणे आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी झाले.
भव्य आणि दिव्य असं मैदान संपन्न झालं. या मैदानातील 2 नंबरचा मानकरी, द्वितीय क्रमांकाचा मानकरी तास क्रमांक 2 मधून बैलगाडी आणि या Yogesh Barge hotel Mahendra executive Koregaon Satara या गाडीचा दुसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली कुमारी वाडव्या योगेश बर्गे हॉटेल महेंद्र एक्झिक्युटिव्ह सातारा यांचा शिवानी त्यांच्याबरोबर सूरज काटे कोरोली सातारकरांचा चित्तर. सुंदर अशी गाडी पळाली करणने. ही आजच्या मैदानातील 2 नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदान काळ भैरवनाथ व जोगेश्वरी यात्रेनिमित्त भरून आयोजित केलेला एकसळकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मानकरी, 1 नंबरचा मानकरी तास क्रमांक 4 मधून बैलगाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचनेर न्यू कोपरे अपसिंगे या गाडीचा पहिला क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली मनाली सतीश तावरे रायगावकरांचा पुसेगाव हिंद केसरी चतुर आणि त्यांच्याबरोबर डॉक्टर स्वप्नील पवार हाडवैद्य निखिल पवार न्यू कोपरे खडकवासला पुणे आणि अमोल पवार अपसिंगेकरांचा गुरु. सुंदर अशी गाडी 1 नंबरसाठी पात्र केली प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचा.